ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट रमेश जोरवर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मूकबधीर विद्यार्थ्यांना फराळ व गणवेशाचे वाटप करण्यात आले आहे. काल अकोले तालुका वकील संघाचे माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट रमेश जोरवर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जोरवर कुटुंबाच्या वतीने अकोले शहरानजीक असलेल्या आदिवासी एकता मूकबधीर निवासी विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांना फराळ व गणवेशाचे वाटप करण्यात आले आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात आपण अभिष्टचिंतन सोहळे विविध प्रकारे साजरे करताना बघत असतो, बडेजावपणा दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र आपल्या हातून वंचितांची सेवा घडो या भावनेने मूकबधीर विद्यार्थ्यांची सेवा करत त्यात आम्हाला पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन होत असल्याची भावना ॲडव्होकेट जोरवर यांची आहे. ॲडव्होकेट जोरवर हे सातत्याने विविध माध्यमांनी सामाजिक काम करत असतात. यापुढे देखील आपण समाजाच्या काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून समाजाप्रती काम करत राहू अशी भावना यावेळी जोरवर यांनी व्यक्त केली आहे.
आज अकोले येथील जे आपलं मूकबधिर विद्यालय आहे त्या ठिकाणी आमच्या सौभाग्यवती आणि मी आमचं कालच आमचं कालच ठरलं होतं की हे जे लहान लेकरं आहेत यांच्या आनंदात आपण सहभागी होऊया आणि वाढदिवस आपण नेहमी बाहेरच करत असतो आम्ही, परंतु आज एक असं वेगळं वेगळं ठरवलं की या लहान बालगोपाळांबरोबर आपला एक छोटेखानी वाढदिवस करायचा आणि त्यांच्या आनंदात सहभागी व्हायचं. परंतु आज मला मी प्रथम जे त्यांचे प्रिन्सिपल आहेत डुबे सर असतील, हे काका असतील, माझे सगळे सहकारी भाऊसाहेब गोडसे असेल, माझा सचिन असेल, माझे गुरु मोरे साहेब असतील, शुभम फापाळे पत्रकार असतील, आमचे सौभाग्यवती असतील, एक कुठेतरी वेगळा प्रयास आणि वेगळा प्रयास काय होतं, वाढदिवस हा आनंदाचा क्षण आहे. खऱ्या अर्थानं म्हणजे एक एक वर्ष माणूस पाठीमागे येत चालला असं माझं म्हणणं आहे. एक वर्ष आयुष्य कमी झालं म्हणजे एक वर्ष त्याची हौस थांब थांबल्या तसं नाही. या लहान मुलांना पाहून एक असं वाटतं की वेगळा आनंद वाटतो आणि खऱ्या अर्थानं डुबे सर एक मला असा आनंद वाटतो तुमच्यामुळे मला असं वाटतं मी पण लहान आहे, म्हणजे इथं आल्यानंतर असं मला वाटतं कुठेतरी माझं बालपण जे आहे ते बालपण मला आठवतं आणि त्या बालपणात मी एक रमून जातो. म्हणजे आपल्या या प्रेरणेने आणि आपल्या सहकार्याने आपण जी मला संधी दिली आज इथं बोलव इथं इथं बोलून संधी दिली, माझा छोट्या वाढदिवस साजरा केला, प्रथम मी आपले आभार मानतो. त्याचबरोबर माझे गुरु मोरे साहेब असतील, भाऊसाहेबजी गोडसे असतील, आरगडे साहेब असतील, फापळे साहेब असतील, यांनी देखील माझ्या विनंतीला मान दिला. त्यांना सांगितलं की पाच दहा मिनिट आपण जायचं आहे, त्यांनी त्यांचा वेळ वेळ काढून ते देखील आले, मी त्यांचे देखील आभार मानतो. आणि सर येताना आम्ही भाऊसाहेब गोडसेंनी आमच्या ते सहज ते रूम तुमच्या त्या वर्ग जे जे खोल्यांचे खोल्यांचे वर्ग आहेत वर्ग पाहिले, त्यामध्ये स्लायडिंग काही काहीला स्लायडिंग नाही, काही काचा नाही. तर आम्ही निश्चितच जो पुढचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या वेळेस तुम्हाला शब्द देतो की जर स्लायडिंगचा जो खर्च आहे किंवा काचांचा खर्च आहे तो स्वतः मी माझ्या पत्र करेल म्हटलं, जर कोणी केलं नाही तर. दुसरा एक विषय सर असा मानतो मी सर की मागच्या वेळेस भाऊसाहेब गोडसे मी आणि मोरे साहेब आलतो, तिथे गॅसची देखील व्यवस्था नाही स्वयंपाक करायला. तर आमच्या विशेष बड्डे ज्या दिवशी राहील मी त्या दिवशी एक आपल्याला एक गॅस देखील देऊन टाकतो मी तुमच्या तुमच्या नावावर कनेक्शन देऊन तो गॅस देऊन टाकतो, जेणेकरून म्हणजे पोरांचे हाल होणार नाही आणि तुम्हाला पण त्रास होणार नाही. तरी सर पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि.
आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फाफाळे, अकोले, अहिल्यानगर.